आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी रेणुका मंदिर इचलकरंजी येथे साक्षात रेणुका देवी सरस्वतीच्या रूपामध्ये अवतरलेली आहे. या ब्रह्मदेवानी या पृथ्वीवर मनुष्याची आणि जीवजंतूची निर्मिती केली, पण काही काळाने ब्रह्मदेवानी पाहिले की पृथ्वीवर मनुष्य, पक्षी, प्राणी सर्व आहेत, पण त्याच्यातून कोणताही आवाज नाही, कोणताही वाणी नाही. अशा प्रकारे पाहिल्यामुळं ते निराश झाले. त्यानंतर त्यांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलूतील पाणी या पृथ्वीवर शिंपडले. या पृथ्वीवर पृथ्वी कंप पावली आणि त्यातून एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्या ऊर्जेतून एक स्त्री शक्ती निर्माण झाली. ती स्त्री शक्ती ही चतुर्भुज होती, चार हाताची. तिच्या एका हातामध्ये वेद, दुसऱ्या हातामध्ये माळ, तिसऱ्या हातामध्ये वीणा, असं चतुर्भुज स्त्री उत्पन्न झाली. आणि ती उत्पन्न होताच गाऊ लागली, वीणा वाजवू लागली, वादन करू लागली आणि याच्यामुळेच तिला कलेची, बुद्धीची, विद्येची देवता म्हटले जाते. आणि यानंतर सर्व पृथ्वीवरील प्राणी, पक्षी आणि मनुष्याला वाणी प्राप्त झाली. अशामुळे ही सरस्वती देवी या पृथ्वी तलावर अवतरली.